फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
महायुतीचे उमेदवार sujay vikhe patil आपल्यासोबत आहेत. दादा, अर्ज भरला आहे, कसा प्रसिद्ध प्र प्रतिसाद जो आहे तर तो मतदारसंघात पाहायला मिळतो?
अर्ज भरण्याच्या दिवशी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे काही अहिल्यानगरच्या लोकसभेचं वातावरण आहे हे सर्व जनतेपुढं आलेलं आहे. मी प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन मागच्या काही कालावधीमध्ये जे फिरलो आणि जे वातावरण मला दिसलं तेच मी एकत्रितपणे या राज्याच्या आणि अहिल्यानगरच्या सर्वसामान्य जनतेला त्या गर्दीच्या माध्यमातून दाखवलं की जनता किती प्रेम आदरणीय प्रधानमंत्र्यांवर करते आणि या अहिल्यानगरचा निकाल फॉर्म भरायच्या दिवशी लागलेला आहे.
दुसरीकडे पाच वर्षात जे काही विकास कामं केले तर ते लोकांपर्यंत आता तुम्ही कसे पोहोचवत आहात?
प्रत्येक नेत्याचं काम पोहोचवण्याची जबाबदारी ही कार्यकर्त्यांची असते. कार्यकर्त्यांचं प्रेम आणि कार्यकर्त्यांची असलेली आस्था नेत्याबद्दल हाच एक फार मोठा ज्याला म्हणतो कामाचा एक पूर्ण आलेख हा सर्वसामान्य माणसापर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचवल्याशिवाय थांबणार नाहीत.
दुसरीकडं ना जी काही आता नगर दक्षिणची लढाई सुरू झालेली आहे, एक असा नारा दिला जातोय की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
ही सुरुवातीचा नारा होता, आता तो नारा बंद झाला आहे. तुम्ही स्वतः पहा, उमेदवाराच्या भाषणामध्ये ती येतच नाही, कारण की इलेक्शनमध्ये चाळीस दिवस मिळाल्यामुळे मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतो की अहिल्यानगरच्या प्रत्येक जनतेने इतर तालुक्याच्या जिथून हा समोरचा उमेदवार येतो त्या तालुक्यामध्ये फोन लावा, नातेवाईकांना फोन लावा, मित्रपरिवाराला फोन लावा आणि उमेदवाराची वास्तविकता माहिती करून घ्या आणि मग मतदान टाका. मला अनेक लोक येऊन भेटले, ते म्हटले साहेब तुम्ही आम्हाला फोन लावायला सांगितलं, फार चांगलं काम केलं, आम्ही फोन लावला, आमचे डोळे उघडले, आता आम्ही आमचं काम बरं योग्य पद्धतीने करू, संपला विषय.
एकीकडे दादा विरोधी उमेदवार जे आहे तर ते गरिबीचं जे काही एक जनतेसमोर हे आणतायत, तर दुसरीकडे मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये पण फिरतायत.
तेच मी तुम्हाला सांगतोय की ही वास्तविकता आता जनतेपुढे आलेली आहे की एक गरीब माणूस ज्या पद्धतीने गाड्यांमध्ये घड्याळ, मोबाईल जे वापरले जातात या सगळ्या गोष्टी आता जनतेपुढे आलेल्या आहेत. हा कधी मुद्दा मूळ नव्हताच आणि त्यामुळं जनता या गोष्टीला उत्तर ही तेरा मेला देईल आणि ते आपल्याला चार जूनला कळेल.
sharad पवारांची सभा झाली, त्या याच्यात sharad pawar स्वतः म्हटले की तुमच्याकडनं त्यांना एक उद्योगपतीमार्फत हे सांगितलं की निलेश लंकेच्या ऐवजी दुसरा कोणताही उमेदवार.
पवार साहेबांच्या प्रत्येक वाक्यामध्ये अनेक वर्षानुवर्ष आमच्यावर असलेलं प्रेम हे दिसून येतं. त्यांचं नितांत प्रेम विखे पाटील परिवारावर आहे.
अहिल्यानगरची जनता कधीही पवारसाहेबांच्या कुठल्याही आमच्या केलेल्या टीकेवर ना बदलणार, कारण की त्यांना हा इतिहास माहिती आहे.
एकीकडं पाहिलं गेलं तर विखे पाटील जर निवडणुकीत उभे राहिले तर सगळे विरोधक एकत्र येतात, नेमकं काय कारण असेल त्याचं?
त्यांना त्यांना काय त्यांचे त्यांचे प्रश्न आहेत ते ते सोडवता मला येणार नाही. मी आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या कामावर जनतेमध्ये जातोय आणि हे जिल्ह्याचं फार जुनं समीकरण आहे की सगळे नेते एकत्रित आणि आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते एका बाजूला, आणि म्हणून आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडणूक लढवतो आणि तेच आम्हाला निवडून आणतात आणि यावेळेस तेच घडणार आहे.
दुसरीकडं विरोध विरोधी महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत तर त्यांनी असं म्हटलं आहे की मी ज्यावेळेस निवडून येईल तर त्यावेळेस पाण्याचा प्रश्न मोठा आहे नगर दक्षिणमध्ये, तो मी सोडवायचा प्रयत्न करेन.
साडेचार वर्ष तुम्ही ज्या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करतात तिकडच्या कोणत्या पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवला हे जरी जनतेला सांगितलं तरी तुम्ही मग जनतेला पुढचं आश्वासन द्यायला मोकळे व्हाल. यांनी मागच्या साडेचार वर्षामध्ये ज्या तालुक्याचे सत्ताधारी आमदार म्हणून काम केलं त्या तालुक्याचं एकही पाणी प्रश्न त्यांना सोडवता आलेला नाही. त्यामुळे जनता आता या भूलथापांना बळी पडणार नाही.
दादा, शेवटचा प्रश्न, निवडून आल्यानंतर मतदारसंघामध्ये पहिला प्रश्न किंवा लोकांसाठी कोणतं काम तुम्ही करणार आहात?
मी ज्या एम I D C मंजूर करून आणलेल्या आहेत त्या एम I D सींवर उद्योग आणणं आणि रोजगार निर्मिती करणं एक, आणि साखळीचा राहिलेला प्रश्न पूर्ण करणार.
हे होते sujay vikhe patil, रोहित वाळके, Mumbai Tak, अहमदनगर.